नमस्ते मित्रांनो, सुप्रभात. भारतामध्ये असलेल्या बारा ज्योतिर्लिंगाबद्दल आपल्या सगळ्यांना माहीत असेलच. उत्तराखंडमधल्या केदारनाथपासून ते गुजरातमधील नागेश्वर, सोरटी सोमनाथ, मध्य प्रदेशमधले उज्जैन आणि ओंकारेश्वर म्हणा किंवा महाराष्ट्रातले घृष्णेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर ते तामिळनाडूमधले रामेश्वरमपर्यंत ही मंदिरे ज्योतिर्लिंगे वसलेली आहेत. या ज्योतिर्लिंगाचं दर्शन करायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेर जावं लागते, पण मी हे दर्शन तुम्हाला आज पुण्यामध्ये बसूनच घडवणार आहे. तर चला या बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन पुण्यामध्येच करूया. मित्रांनो, आज मी आलो आहे पाषाण येथील सोमेश्वर देवस्थानाला भेट देण्यासाठी. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतरच समोरच तुम्हाला चाळीस फुटी उंच दीपमाळ दिसेल आणि सोबतच गणेशाचे दर्शन होईल, तसेच भैरवनाथ आणि हनुमानाचेही दर्शन होईल तुम्हाला. मंदिराच्या सभामंडपातून प्रवेश केल्यानंतर समोरच तुम्हाला नंदी महाराज दिसतील आणि त्या पलीकडे प्राचीन स्वयंभू शिवलिंग दिसेल. मंदिरातील गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्यासाठी किंवा महादेवाला अभिषेक घालण्यासाठी सोवळ्यात व साडीमध्ये असणे गरजेचे आहे. नऊशे वर्षापूर्वी बांधलेले हे हेमाडपंथी मंदिर याचा एक स्वतःचा वेगळा इतिहास आहे. खुद्द जिजाऊ मातांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे आपल्याला समजते. महादेवाचे दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडल्यानंतर मंदिराच्या उजव्या साईडला थोड्या पायऱ्या वरती गेल्यानंतर आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडते. बाराही ज्योतिर्लिंगांची हुबेहूब प्रतिकृती आपल्याला इथं बघायला भेटते. हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुमचे धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल बघत राहा.